आहोत आणि गेल्या 3-4 दिवस झालं संपूर्ण महाराष्ट्रात जी खळबळ माजलेली आहे की महाराष्ट्रातला एक शेतकरी चक्क आपल्या गावच्या कोरड्या विहिरीमध्ये गेले 3-4 दिवस झालं उपोषणाला बसलेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये काल परवा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय फेटाळण्यात आला आणि अरुंधती भट्टाचार्य असतील किंवा अनेक लोक असतील, ह्या उच्चवर्गीय लोकांनी जाहीररित्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला <clears throat> नकार दिला. टीव्ही टेलिव्हिजनवरून मीडियामधून शेतकऱ्यांच्या संदर्भात अत्यंत चुकीची वक्तव्य करण्यात आली आणि म्हणून उद्विग्न होऊन एक शेतकरी संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी अक्षरशः विहिरीमध्ये उपोषणाला बसलेला आहे. तर खुद्द आपण त्या शेतकऱ्यांच्या भूमिका जाणून घेऊ की त्यांचं काय म्हणणं आहे. तुमचं नाव सांगा.
तुकाराम सदाशिव ढोणे.
तुकाराम सदाशिव ढोणे नावाचे शेतकरी आहेत. तुम्हाला सगळ्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना नेमकं काय सांगायचंय, कुठला संदेश द्यायचा आहे?
दुसरं काही नाही, या महाराष्ट्रातल्या गोरगरीब म्हणजे संदर्भ सर्व शेतकऱ्याचे कर्ज गेल्या 3 वर्षापासून सारखा दुष्काळ पडायला, त्याच्या मुली लग्नाला आल्यात, हमी भाव जे सोयाबीन झाले हमी भाव नाही, काय नाही, किती माती मोल कवडी मोल विकावं लागायले, त्याच्यापाशी एकही रुपया नाही. म्हणून या महाराष्ट्राच्या सरकारला मी या 2-4 दिवसा गेल्या म्हणजे 6 दिवसाखाली एक निवेदन जिल्हाधिकारी यांच्यामार्फत, तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री फडणवीस साहेबाला एक निवेदन दिलं की शेतकऱ्याचे तुम्ही कर्ज माफ करा, कारण हा शेतकरी हा सर्व जगाचा अन्नदाता आहे, याला तुम्ही अन्याय करू नका. दिवसेंदिवस आत्महत्याचं सत्र सुरूच राहिले, त्याच्यासाठी मी माझ्या स्वतःच्या एरीमध्ये गेल्या 3 दिवसापासून उपोषणाला बसलेला आहे. जोपर्यंत याची दखल घेणार नाही तोपर्यंत माझा उपोषणाचा असाच ठाम मी उपोषणावर राहणार.
बरं, तुम्हाला कोणा राजकीय पुढाऱ्याचे कोणाचे असे फोन वगैरे काही संपर्क काही?
मला सर्वप्रथम फोन खासदार राजू शेट्टी साहेबाचा आला.
हां.
काल रात्री 8 वाजता जयप्रकाश दांडेगावकर साहेबाचा फोन आला आणि आज आमदार राहुल पाटलाचा आला, आपले मधुसूदन केंद्रे साहेबाचे आज फोन आले.
बरं.
दुसरं कोणाचे काय आले नाही.
या ठिकाणी शेतकऱ्यांच्यासाठी खूप मोठ्या भूमिका मांडणारे, वेळोवेळी शेतकऱ्यांच्यासाठी आंदोलन करणारे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे परभणीचे जिल्हाध्यक्ष सुद्धा आहेत.
आणि
ते सुद्धा प्रत्यक्ष ह्या ठिकाणी शेतकऱ्याला भेट द्यायला आलेले आहेत. त्यांचं सुद्धा आपण भूमिका समजून घेऊ. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष.
आपलं मत एकच आहे. आम्हाला कळाल्याच्या नंतर मी खासदार राजू शेट्टी यांना संपर्क केला आणि यांना अगोदर फोन लावला की बाबा तुम्ही जे काय उपोषणाला बसलेले आहेत हे ठीक आहे. इंग्रजाच्या काळामध्ये उपोषणाचं हत्यार हे धारदार हत्यार होतं, परंतु ही जी काय आज अवलाद खुर्च्यावर बसलेले आमदार, खासदार, संत्री, मंत्री, संत्री झालेले लोक आहेत ही शेतकऱ्याचीच अवलाद आहेत. पण हे कडू आपण जसे सीतेच्या शोधासाठी वानरांना श्रीलंकेला पाठवलं होतं, लंकेमध्ये पाठवलं होतं, त्याच प्रमाणामध्ये हे आमदार खासदार जे काय आहेत, आपली भाव मूग असेल, हरभरा असेल, गहू असेल, सोयाबीन असेल, ही आपली सीता आहे आणि ही सीता आपली हरवलेली आहे. आणि ह्या सीतेच्या शोधासाठी आमदार हे जे काही निवडून दिलेले आहेत, ह्या आमदारांनी त्या मुंबईमध्ये तिच्या सीतेचा शोध घ्यायला पाहिजे होता. परंतु हे कडू जे काही आमदार आहेत ते वाननेर म्हणून राहिले नाही, तर त्या मुंबईमध्ये गेले आणि जी काय ती लंका आहे, मुंबई रूपी लंका, त्या सोन्याच्या लंकेला भुलले आणि तिथं इंग्लिश दारू पिऊ पिऊ मरायला लागलेले आहेत. दारूच्या व्यसनाधीन झालेत हे आमदार खासदार. पण हे जे काय शेतकरी आत्महत्येचं सत्र मराठवाड्यामध्ये आणि विदर्भात सुरू आहे, ह्याच्याकडे यायला वेळ नाही द्यायला, लक्ष द्यायला. म्हणून आम्ही माझी ह्या शेतकऱ्याला सुद्धा एकच विनंती आहे, ह्या शेतकऱ्याने एकट्यानं उपोषण करून काही कुठल्याही प्रकारचा काही फरक ह्या सरकारला पडणार नाही. हे सगळं गेंड्याच्या कातरीचं सरकार आहे. ह्या गावातली जे काही तरुण मुलं असतील किंवा परिसरातली जे काही तरुण मुलं असतील यांनी रस्त्यावर येणं गरजेचं आहे. आणि रस्त्यावर येऊन रेल रोको असेल, रस्ता रोको असेल किंवा तहसीलदार असेल किंवा राजकीय पुढारी असेल, ह्याच्यावर आधी यायचं नाक दाबल्याशिवाय हे सरकार तोंड उघडणार नाही. असं काहीतरी ह्या गावातल्या लोकांना आणि ह्या परिघातल्या लोकांनी काहीतरी एक मोठं आंदोलन उभं करायला पाहिजे. आणि ह्या नाहक ह्या सर्वसामान्य शेतकऱ्याचा ह्याच्यामध्ये माझा बळी जाऊ नये अशी माझी एक प्रामाणिक इच्छा आहे. बस एवढंच संघटनेच्या वतीने किंवा माझी वैयक्तिक इच्छा.
धन्यवाद सर. बघा, या ठिकाणी राजकीय क्षेत्राशी जवळून राजकीय नेत्यांना पाहणारे, त्यांना सरळ करण्यासाठी आंदोलन करणारे, काम करणारे एक स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुद्धा सांगतात की राजकीय मंडळी व्यसनाधीन झालेली आहे, दारूमध्ये गुंतलेली आहे आणि हे लोक दारू पैशाला, बाई बाटलीला, बकरीला भुलून अगदी शेतकऱ्यांचा सत्यानाश करण्यासाठी उठलेले आहेत. म्हणून ह्या समस्त शेतकऱ्यांसाठी एका खुद्द शेतकऱ्याचा एक संदेश आहे आणि शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून रस्त्यावर फील्डवर काम करणाऱ्या शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींचाही या ठिकाणी सगळ्या शेतकऱ्यांना महाराष्ट्रातले आव्हान आहे की कृपया आत्महत्या करायच्या नाहीत आणि आपण लोकशाहीच्या मार्गाने आंदोलनं आणि हे सगळं करून आपण शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी काम करणार आहोत. एक शेतकरी महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना प्रेरणा देण्यासाठी शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून गेले 3 दिवस झालं उपोषणाला बसलेला आहे. त्या शेतकऱ्याचं ठाम मत आहे की जोपर्यंत ह्या कुठला तरी निर्णय होत नाही तोपर्यंत मी उपोषण कंटिन्यू चालू ठेवणार आहे. आणि महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांनी या शेतकऱ्याचा आदर्श घेऊन स्थानिक परिसरामध्ये आणि आपापल्या परिसरामध्ये याच पद्धतीने आपण आंदोलन केली पाहिजे, मोर्चा ठेवला पाहिजे आणि ह्या बिघडत चाललेल्या लोकशाहीला, ह्या झुंडशाहीला, ह्या गुंडशाहीला आणि ह्या माजलेल्या राजकारण्यांना सरळ करण्यासाठी आता ठोस पावलं उचलली पाहिजेत. पूर्वी होतं मागा म्हणजे मिळेल, आता मागल्यावर मिळणार नाही, हिसकावून घ्या म्हणजे मिळेल. पूर्वीला होतं ठोठवा म्हणजे उघडेल, आता ठोठवल्यावर काही उघडत नाही, लाद घाला म्हणजे उघडेल. आणि पूर्वीला होतं की आता ह्या माणसांना दयामाया येईल, परंतु आता इथं या लोकशाहीमध्ये कुठल्याही माणसांना दयामाया येत नाही. महाराष्ट्रामध्ये गेल्या महिनाभरामध्ये मराठवाड्यातल्या 500 पेक्षा शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा आकडा वाढत गेलेला आहे आणि दिवसेंदिवस आत्महत्या होत चाललेल्या आहेत, परंतु त्यांना काही दयामाया येत नाही, काही नाही. त्यांच्या अगदी ऐशोआरामात जगलेले आणि तुडुंब खाणारे फोटो व्हॉट्सअपला फिरतात, आपण सगळेजण पाहत आहोत. सैनिकांच्या बायकांच्या बद्दल हे घाणेरडे वक्तव्य करतात. म्हणजे ज्या या शेतकऱ्यांची मुलं एकीकडे सीमेवर लढतात आणि हाच शेतकरी एकीकडे शेतामध्ये लढत असतो. या दोनही कुटुंबाची म्हणजे शेतकऱ्यांच्या आणि शेतकऱ्यांचीच मुलं सैन्यात लढतात, त्यांच्या सगळ्यांच्या कुटुंबांची वाताहत करण्याचं काम या देशातले राजकीय लोक करत आहेत आणि हे अत्यंत भीषण आणि धोकादायक चित्र आहे. पण येणाऱ्या काळात महाराष्ट्रात शेतकऱ्यांची पोरं, शहरात राहणारी, शिकायला असणारी ही तमाम तरुणाई या शेतकऱ्यांच्या प्रती काहीतरी काम करेल, एक मोठं ठोस पावलं उचलेल. या सगळ्या आशे अपेक्षेसह आम्ही या शेतकऱ्यांना निश्चित इथून वचन देतो की इथून पुढे आम्ही शेतकऱ्यांच्यासाठी तमाम तरुणाई रस्त्यावर येऊन आम्ही काम करू. या ठिकाणी मी नितीन सावंत, मानव मुक्ती मिशनचा प्रवक्ता, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भारत. युट्यूबला बसते.